मोठ्या प्रमाणात फुटवा, त्याच तुलनेत शेंगांची संख्या आणि जबरदस्त उत्पादन असं वाण म्हणजेच फुले दुर्वा केडीएस नऊशे ब्याण्णव. या वाणाच्या बियाण्याची उपलब्धता, या वाणाची वैशिष्ट्ये आणि माहिती आपण अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दोन हजार वीस साली फुले दुर्वा केडीएस नऊशे ब्याण्णव हे वाण प्रसारित केलेलं आहे आणि या वाणाचं हेक्टरी उत्पादन जे आहे ते तीस ते पस्तीस क्विंटल आहे. सरासरी शेतकऱ्यांना एकरी जे उत्पादन आहे ते दहा ते पंधरा क्विंटलच्या दरम्यान येत आहे. आणि या वाणाचं मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे फुटवे जे आहेत, महात्मा फुले कृषी विद्यापीठानं फुले संगम, फुले कल्याणी, फुले अग्रणी, त्याच्यानंतर फुले किमया हे जे वाण दिले, या वाणांच्या तुलनेमध्ये सर्वाधिक फुटवा करणारं आणि सर्वाधिक उत्पादन देणारं वाण म्हणजेच फुले दुर्वा केडीएस नऊशे ब्याण्णव हे वाण आहे. आणि या वाणाची रोगप्रतिकार क्षमता सुद्धा जास्त आहे. मध्यम कालावधीमध्ये येणारं हे वाण आहे. हलक्या, मध्यम आणि भारी अशा तिन्ही आकाराच्या जमिनीमध्ये यायला तुम्ही लागवड करू शकता. आता याची पेरणी पद्धत महत्वाची आहे. जर आपण उभाट वाढणारं वाण असेल, ज्याला ब्रांचिंग, ज्याला ढिशा फुटत नाहीत असं वाण जर असेल तर ते आपण त्याचं बियाण्याचं प्रमाण जास्त वापरतो, त्याच्या दोन ओळीतलं अंतर हे आपण कमी ठेवतो. परंतु हे ज्या वाणाची मी तुम्हाला माहिती देतोय ते फुले दुर्वा केडीएस नऊशे ब्याण्णव हे वाण फुटवा करणार आहे. साहजिक आहे, फुटवा करणारं वाण असेल तर त्याच्या दोन झाडाच्या मधातलं अंतर आणि दोन ओळीच्या मधातलं अंतर आपल्याला विशिष्ट घेणं गरजेचं आहे. अठरा इंचापेक्षा जास्त दोन ओळीच्या मधातलं अंतर घ्यावं. अठरा इंच ते दोन फुटापर्यंत तुम्ही दोन ओळीच्या मधातलं अंतर घेऊ शकता. दोन झाडाच्या मधातलं अंतर किमान पाच ते सहा इंच असावं आणि कमाल तुम्ही त्या ठिकाणी सहा इंचापेक्षा आठ दहा इंचापर्यंत घेऊ शकता. परंतु मी तुम्हाला सांगेल सहा इंचच तुम्ही घेतलं पाहिजे. अठरा इंचावर पेरणी करू शकता. साडेतीन फुटाच्या बेडवर तुम्ही दोन्ही साईडनं लागवड करू शकता. तुम्ही बीबीएफच्या माध्यमातून हे याची पेरणी करू शकता. तुम्ही थेट जमिनीवर याची लागवड सुद्धा करू शकता. अशा पद्धतीचे फुले दुर्वा केडीएस नऊशे ब्याण्णव हे वाण आहे. येलो मोजॅक असेल, मुळकूज असेल, खोडकूज असेल, याला हे मध्यम प्रतिकारक आहे. आणि या वाणाचे पैदासकार डॉक्टर मिलिंद देशमुख सर आहेत. त्यांनी हे वाण संशोधित केलेलं आहे. कसबे डिग्रजला सांगली जे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं रिसर्च स्टेशन आहे त्या ठिकाणी हे वाण संशोधित झालेलं आहे आणि त्यातनं हे राष्ट्रीय पातळीवर प्रसारित झालेलं आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, तेलंगणा या राज्यांसाठी हे वाण प्रसारित आहे. अर्थात हे वाण राष्ट्रीय पातळीवर प्रसारित करण्यात आलेलं आहे. आता राहिला या बियाण्याच्या उपलब्धतेचा विषय, तर हे बियाणं तुम्हाला लागत असेल तर आम्ही आतापर्यंत एस टी पार्सल वगैरे न पाठवत होतो, परंतु बियाण्याचं नुकसान होतं, पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे, ते बसचे कंडक्टर वगैरे माझंच आमचं बियाणं गायब करतात. त्याच्यामुळं जर तुम्हाला हे बियाणं घ्यायचं असेल तर चार पाच शेतकरी एकत्र या, चार पाच पाच दहा शेतकऱ्या मिळून एकत्र जर आले तर चार पाच क्विंटलची जर ऑर्डर असेल तर आम्ही आमच्या गाडीनं तुमच्यापर्यंत पाठवू किंवा तुम्ही थेट आमच्या चिखलीला हे बियाणं घ्यायला येऊ शकता. शहाण्णव सदोतीस चौऱ्याऐंशी डबल झिरो चोवीस हा आमचा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. माझा सहकारी तुमचा फोन घेईल, तुम्हाला याबद्दल सर्व माहिती देईल. बियाणं हे सर्टिफाईड आहे, ग्रेडिंग केलेलं आहे, त्याच्या जर्मिनेशनची गॅरंटी आहे, ते फुले दुर्वाच आहे याची सुद्धा गॅरंटी आहे. बियाणं आमच्या जवळचं आहे, बियाणं खात्रीचं आहे. बियाणं उगून येऊन त्याच्या शेंगा लागेपर्यंत त्या वाणाची गॅरंटी घ्यायला आम्ही तयार आहे. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला आमच्याकडनं बियाणं घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.